तुम्ही एका ठिकाणी काय?
काय काय म्हणता?
नाही, नवीन करू आपण काय आहे?
नमस्कार. सगळे आज लोकशाहीचा मतदानाचा उत्सव या ठिकाणी आहे. या उत्सवाच्या निमित्तानं मी सर्व मतदार बघू बंधू भगिनींना एवढी विनंती करतो की उत्साहाच्या उत्साहानं मतदान करा आणि टक्केवारी एवढी मतदानाची वाढवा की आपला मतदान, आपलं मत त्या ठिकाणी या देशाच्या हितासाठी, राज्याच्या हितासाठी आपलं त्या ठिकाणी मत त्या ठिकाणी आपण द्यावं, ही माझी नम्र विनंती.
भारत माता की जय.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.